share market मधलं ट्रेडिंग कसं असतं आणि जशी वर्ष पुढे जातात तसं लोकांचं तुमच्याबद्दलचं आणि स्टॉक मार्केटबद्दलचं परसेप्शन कसं चेंज होत जातं हे मी तुम्हाला सांगणार आहे आज थोडक्यात एका मिनिटामध्ये. तर इयर वनमध्ये लोक काय म्हणतात की अरे share market म्हणजे सट्टा बाजार आहे, गॅम्बलिंग आहे, त्याच्यापासून लांब राहा, बिलकुल जवळ जाऊ नकोस. जसं इयर टूला आपण जातो आणि तरी तुम्ही नेटाने शेअर मार्केटचा अभ्यास करत राहता, गुंतवणूक करत राहता, तेव्हा लोक तुम्हाला स्टुपिड म्हणायला लागतात आणि ते म्हणतात की अरे वेडा झाला, याला स्टॉक मार्केटचं व्यसन लागलं, काही खरं नाही या पुढं. आता जसं इयर थ्री येतं आणि तरीसुद्धा तुम्ही तुमचा अभ्यास आणि गुंतवणुकीची जर्नी सुरू ठेवता, तसं लोक म्हणतात की अरे share market is a waste of time, यातून काही मिळणार नाही तुला, त्यापेक्षा एक चांगला बेटर करिअर ऑप्शन बघ आणि तिथे वेळ दे, त्या वेळेचं सोनं होईल. आणि असंच पुढे जाता जाता इयर फाईव्ह येतं आणि एकूण लोकांना कळून चुकतं की तुमचं आयुष्यात तसं बरं चाललं आहे, बरी लाईफस्टाईल आहे, चांगली क्वालिटी ऑफ लाईफ आहे आणि तुम्ही बऱ्यापैकी पैसे पण मिळवता. मग आता ते तुम्हाला म्हणायला लागतात लकी की अरे हा नशीबवान आहे, कष्ट वगैरे काय नाही, अंदाज पंचे धागोदरसे पटकन पैसे मिळून गेले शेअर मार्केटमध्ये. पण त्यानंतर येतं इयर सेवन आणि इयर एट आणि यावेळेला त्यांना कळून चुकतं की तुम्ही जो काय सॅटर्डे संडे पण चार्ट घेऊन बसत होता, काही कंपनीचा फंडामेंटल अभ्यास करत बसत होता, ह्या सगळ्यातून तुम्हाला बरंचसं नॉलेज मिळालं आणि कदाचित ते नॉलेज वापरून त्यांना पण पैसे मिळवत आहेत. आणि मग अशा वेळेला ते तुम्हाला म्हणायला लागतात की अरे मला पण जरा ते शिकवतोस का ते stock market का काय कसं असतं ते. काय मग मित्रांनो, पटतंय का? ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंगची जर्नी थोडी कष्टाची आहे, पण ॲट the end खूप सारा रिवॉर्ड आपल्याला मिळणार आहे. तेव्हा नेटाने अभ्यास करत राहा. Share the motivation. He journey तुमच्यापैकी किती जणांना रिलेटेबल वाटली आणि तुम्हाला तुमचे जुने दिवस आठवले हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ प्रत्येक नव्या जुन्या ट्रेडर मित्रासोबत नक्की शेअर करा. तुमचे ट्रेडिंगचे जे मोठाले ग्रुप आहेत तिथे पण शेअर करा.